नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा.
माझं नाव श्रीकांत आत्माराम बजबळे, मुक्काम पोस्ट लोणावाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
या कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 9096475401.
यामध्ये येण्याच्या अगोदर काय काम करत होता तुम्ही?
मी आधी इंजिनियर आहे मी. माझं शिक्षण इंजिनिअरिंग झालेलं आहे. 10 वर्ष ॲज ए मॅनेजर म्हणून मी काम केलेलं आहे औरंगाबादला. आणि त्याच्यानंतर आता लॉकडाऊनमध्ये इकडं आलो गावाकडं. गावाकडे शेती वगैरे, मग सोबत आहे चालू केलं आपलं.
यांची कशी काय आवड लागली तुम्हाला?
यांची आवड लहानपणापासूनच आहे. तिकडे असतानाच माझ्याकडे एक ही गोल्डन रिट्रायव्हर होता औरंगाबादला असताना. मग इकडे आल्यावर ही सोबत हिला आणलं आणि त्याच्याच आपण आता हे सगळे पुढं वाढवले, सगळी पिढी पुढची.
म्हणजे एकीपासूनच वाढवलेत का?
हा, हे एकेपासूनच वाढवल्या. त्याच्यानंतर ही तिची दुसरी पिढी, ही तिसरी, ही चौथी आणि हे ह्या दोन पाचव्या पिढीतले आहेत आता.
आम्हाला सांगा सर, गोल्डन रिट्रीव्हरच पाळण्याचं कारण काय? तुम्ही अदर ब्रीड ठेवली नाही?
गोल्डन रिट्रीव्हर ही जगातली एक नंबरची फ्रेंडली डॉग ब्रीड आहे. आणि मला आवड होती, मुलाला पण गोल्डनची आवड होती. आम्हाला फ्रेंडली डॉगच पाहिजे होता. म्हणून सुरुवातीला आपण घरी घेताना गोल्डन रिट्रीव्हर चॉईस केला होता.
हा हा
मग नंतर त्याच्यात आवड झाली, मग सोबतच इकडे आल्यावर आपण हे बिझनेसचं पण त्याच्यातच आवडमध्येच आपण हे केलं.
हा हा हा. आता मेल पण आहे का आपल्याकडे?
हा, मेल पण आहेत आपल्याकडे, 3 मेल आहेत. हा पाठीमागे एक आहे आणि दुसरे अजून 2 मेल आहेत आपल्याकडे.
हा हा हा. मग ब्रीडिंग पण घरच्या घरीच?
हा, ब्रीडिंग पण घरच्या. आधी मला जायला लागायचं कोल्हापूरला, सांगलीला. नंतर जेव्हा हे 5-6 आपल्याकडे वाढल्यावर मग आपण मेल ठेवला, बाहेरून घेतला आपण.
बर, आता नवीन पिल्लू घेताना काय बघून घ्यायला पाहिजे नवीन लोकांनी? काय चॉईस केलं पाहिजे, कसं?
आता कसं आहे, प्रत्येकाची आवड वेगवेगळ्या असत्या. आता ह्याच्यामध्ये हे बघा, आधी मी हे घेतलं, घेताना हे घेतले होती. मग त्याच्यानंतर माझी आवड आता हे मला व्हाईट पण आवडतात म्हणून ही आपले व्हाईट ठेवली आपल्याला आवड. ही डार्क आहे, एकदम फुल्ल डार्क आहे. हे बाकीचे असे आणि यांचं हेड वगैरे जे आहे आपलं हेड, यांचा फर, हे सगळं बघून घेताना तुम्हाला घ्यायला लागतं सगळं.
बरोबर. आता पिल्ल पण आपली बाहेर जातात का विक्रीला?
हा, पिल्ले सगळे बाहेरच जातात. इथं हे फ्रेंडली डॉग असल्यामुळे इकडे खेड्यात याचं काही जास्तच कुणाला म्हणजे हे नसतं. म्हणजे इथं कसं प्रोटेक्शनच्या हिशोबाने वगैरे घेतात.
बरोबर.
हे सिटीमध्ये बंगल्यात वगैरे फ्रेंडली डॉग हे जास्त आवड आहे. आणि आजकाल डॉक्टर सुद्धा ह्या कुणाला जर अँझायटी वगैरे बाकीचं असं काही प्रॉब्लेम असेल तर या डॉगचे त्यांना सजेशन देतात की हा डॉग पाळा तुम्ही.
हा हा
म्हणजे तुमच्या घरात सगळं फ्रेंडली वातावरण राहतंय, सगळं वातावरण चेंज होऊन जाते हा जर डॉग तुमच्या घरात आला तर. एक म्हणजे माणसासारखंच आहे हे.
होय. आहार काय काय असतो यांना?
आहार यांना पेडिग्री आहे. एक टाइम पेडिग्री आहे, एक टाइम घरचं जेवण देतं.
हा, एकदम फ्रेंडली आहेत मालकासोबत?
ले ले. काय म्हणलं सर?
मालकासोबत एकदम फ्रेंडली आहेत?
एकदम फ्रेंडली. हे कधीच कुणालाच चावत नाही, काय नाही. हे असे म्हणजे चुकून पण यांचं हे नाही होत.
हा, एकदम शांत.
एकदम शांत. तेवढ्यापुरतंच भुकणार, तुम्हाला कळवणार कोण आलं नवीन, कोण आलं तेवढं. कुणाला असं जाऊन डायरेक्ट चावणार नाही वगैरे असं काही नाही.
हा, हा. मला सांगा, दिवसातून किती वेळा असतो डाएट यांना?
त्यांना दिवसातून 2 वेळा जेवण देतं. सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा.
काय काय असते सकाळी आणि संध्याकाळी काय असते?
सकाळी यांना पेडिग्री, अंडे आणि दही. आणि संध्याकाळी चपाती, आपलं घरचं जेवण देतो त्यांना. संध्याकाळी चिकन, चपाती, भाकरी.
हा. आता फिमेलला पपी झाले तर पपी डेव्हलपमेंट साठी काय काय करता तुम्ही? लहान पपीला सुरुवात कशी करता?
सुरुवातीला तर यांचं प्रेग्नन्सी पासूनच आपल्याला बघायला लागतंय. प्रेग्नन्सी मध्ये यांना एक महिना सुरुवातीला नॉनव्हेज वगैरे काही द्यायचं नाही यांना. त्यावेळी फूड चांगल्या क्वालिटीचं त्यांना द्यायला लागतं फिमेलला. आणि त्याच्या आधीच सगळं प्रेग्नन्सीच्या आधी त्याचे वॅक्सिन वगैरे, डिवॉर्मिंग ते सगळं आधी बघावं लागतं. त्याच्यानंतर मग प्रेग्नन्सीच्या काळात त्यांना जर चांगलं व्यवस्थित तुम्ही फूड, एक्सरसाइज बाकी सगळं केलं तर मग तुमचे पपी पण चांगले तयार हे होत.
डाएट मध्ये त्यांना कोणकोणते औषध देता तुम्ही सोबत काय?
डाएट सोबत त्यांना मल्टीव्हिटॅमिन, कॅल्शियम, लिव्हर टॉनिक पण द्यायला लागतं. प्रेग्नन्सी मध्ये असेल तर त्यांना कधी कधी ऍसिडिटीसाठी पण औषध वगैरे द्यायला लागतं.
हा, डिवॉर्मिंग वगैरे?
डिवॉर्मिंग रेग्युलर करायला लागतं यांना. मोठ्यांना 6 महिन्याला करायला लागतंय. आणि लहानाचं तर लहान असलं तर पप्पी असल्यावर 15 दिवसापासून आपल्याला महिन्या जर 15 दिवसाला करायला लागतं पप्पीचे छोट्या.
पपी कुठे कुठे जातात आपले?
आपले पपी सगळे हैदराबाद, मुंबई, पुणे, बँगलोर, गोवा सगळीकडे बाहेरच जातात ते शक्यतो.
म्हणजे खूप दूरपर्यंत जातात.
हो हो.
सुरुवात कशी केलेली, म्हणजे आवड म्हणून केली का एक बिझनेस म्हणून केलेली?
नाही, सुरुवात तर आपल्या आवड म्हणूनच आपण ती एक फिमेल आणली होती.
हिच्यापासून सुरुवात केली का?
हा, ही लारा म्हणून आहे आपले. ती आणली होती. मग त्याच्यानंतर तिला पिल्ले झाले. मग असं तेव्हा काय सुरुवातीला काय आम्ही हे नाही केलं, काही ठेवलं नाही. इकडे गावाकडे आल्यावर मग त्याचे पिल्ले असे एक दोन एक दोन पिल्ले असं त्याचे ठेवले, आपण वाढवत गेलो मग.
म्हणजे एकाच फिमेल पासून वाढवत गेला.
हा, एकच फिमेल फक्त. मेल तेवढा आपण बाहेरून नंतर 4-5 फिमेल झाल्यावर मेल बाहेरून घेतला.
हा, ठीक आहे. अवेलेबल आहेत का आपल्याकडे?
हा, आता आहेत ना आपल्याकडे, पपी आहेत.
हा, दाखवू शकताय का?
हो, दाखवू शकतो आपण. चला, तुम्हाला दाखवतो.
आणि एक्झरसाइज साठी वगैरे काय करताय यांना?
यांना एक्सरसाइजला वगैरे रेग्युलर बाहेर फिरायला सोडतो इकडं रानात वगैरे आणि नदीला रेग्युलर पोहायला घेऊन जातोय त्यांना.
ओके.
आता नदीवर पोहायला घेऊन चाललोय आम्ही.
हा, ठीक आहे. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद हा.
चालेल चालेल, thank you.
पुन्हा एकदा तुमचा मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
मोबाईल नंबर 9096475401. मुक्काम पोस्ट लोणारवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.